नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो दरवर्षी जो विद्यार्थ्यांच्या गुणगौरवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो सर्वप्रथम आमच्या युवा से सेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मनापासून अभिनंदन करतो आजचा दिवस अतिशय पवित्र दिवस आणि या दिवसाच्या निमित्तानं जो आज कार्यक्रम आयोजित केला त्याला मीरा भाईंदर शहरातील शेकडो विद्यार्थी उपस्थित होते युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वे सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली आमच्या युवासेनेची टीम खूप चांगलं था। चा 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 काम या मीराबाईर शहरामध्ये करत असतानाच ह्या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या जडणघडणीच्या दृष्टिकोनातनं युवासेना खूप चांगलं काम करत या कार्यक्रमासाठी आमचे राजू भईर विक्रम प्रताप सिंग यांना आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे आणि युवासेनेचे हजर होते नगरसेविक नगरसेविका आणि नगरसेवक सुद्धा हजर होते हे भविष्यामध्ये दहावी नंतर काय करावं बारावी नंतर काय करावं याचं मार्गदर्शन केलं जातं विद्यार्थ्यांना हास्य हास्यविरोधाचे फवारे मारणारे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात आम्ही दरवर्षी विद्यार्थ्यांना दहावीसाठी सराव परीक्षेचं आयोजन करत होतो या वर्षी तब्बल तीन हजार सहाशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी त्यात भाग घेतला त्यामुळे धर्मवीर आनंदी गे साहेबांची शिकवण आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची सेवा ही मीरा महिंदर शहरामध्ये चालू आहे मी आमच्या सगळ्या शिवसैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आज गुरुपौर्णिमेच्या -गुरु दिवशी त्यांना शुभेच्छा देतो नाही दरवर्षी सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला जातो ह्या कार्यक्रमाचं पूर्णपणे नियोजन हे केलं जातं आणि आपण पाहू शकता की मीराबाई दरमधील प्रत्येक विभागातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांना सन्मानित करण्यात येत आहे जे दहावी आणि बारावीचे विद्यार्थी असतात ज्यांनी नुकताच त्यांची बोर्ड परीक्षा दिली होती अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान केला नव्वद प्लस जे विद्यार्थी असतात त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह त्याचबरोबर प्लास्टिकचं जे पियानो फोल्डर आपण म्हणतो ते दिलं जातं आणि उपस्थित असलेले दीड दोन हजार जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या ठिकाणी आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना उपयोगी येईल अशा चांगल्या वस्तू या ठिकाणी देण्याचं काम सुद्धा आम्ही करतो मी प्रामुख्यानं मीरा भाईंदरच्या तमाम युवा मित्रांना मैत्रिणींना एवढंच सांगेन की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला जे करिअर मार्गदर्शन आज ज्या वक्त्यांनी दिलेलं आहे या करियर मार, मार्गदर्शनला पूर्णपणे आपण अतिशय चांगल्या मनाने त्याचा विचार करा येणारा भविष्य हा युवकांचा आहे आणि आपल्या देशामध्ये दे युवकांची संख्या ही फार मोठी असल्या कारणानं अशा युवकांना या मार्गदर्शनाची आवश्यकता असते आणि ते देण्याचं काम आज युवासेने केलेलं आहे मी युवासेनेच्या माझ्या संपूर्ण टीमचं मीरा भाईंदर मधील युवासेनेच्या संपूर्ण टीमचं आणि युवती सेनेचं मनापासून मी अभिनंदन करतो ठराविक कोणाचं नाव घेत नाही परंतु पूर्ण जी आमची टीम आहे युवा सेना शिवसेना या परिवाराचं मी मनापासून अभिनंदन सर काय सांगा आता जो सभा मी काय की सभा तुम्ही कमी पडलाय आज एवढे विद्यार्थी याच्यामध्ये आले आणि दुसरी गोष्ट अशी की मीरा मंदिर शहरामध्ये युवा आणि विद्यार्थ्यांचे खूप असे प्रश्न प्रलंबित आहेत बघा मी माझी सुरुवात युवकांचे प्रश्न सोडवण्याच्या मार्ग माध्यम माध्यमानेच आज केलेली आहे राजकीय सुरुवात माझी तशी झालेली आहे आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आजपर्यंत जितके युवा माझ्यापर्यंत माझ्या ऑफिसमध्ये येत असतात त्या प्रत्येक युवाचं प्रश्न हे सोडवायचं काम पूर्वे सरनाईक आणि युवासेना करत असते आज सगळ्यात मोठा जर महाराष्ट्राचा प्रश्न आपण विचारलं तर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा जो कॅरी ऑनचा विषय होता अशा कमीत कमी साडे पाच हजार विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये यासाठी मी एक आंदोलन केलं आणि त्या आंदोलन यशस्वी सुद्धा केलेलं आहे भविष्यामध्ये युवकांचे जसे प्रश्न येत असतील त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचं काम आणि त्या प्रश्नामध्ये मार्ग काढण्याचं काम युवासेना करेल हे आज या ठिकाणी आपल्याला सांगतो कार्यक्रम बद्दल सांगण्यापेक्षा हे तुम्ही फुटेज काढा आणि ते सर्व मीरा भाईंदरच्या जनतेला दाखवा कारण हे भविष्य मीरा भाईंदरचं हे भविष्य आहे आणि असेच कार्यक्रम आमच्या पाठी आमच्या आम्ही जे घडवतोय किंवा करतोय याच्या पाठीमागे सर्व श्रेय हे आदरणीय आमदार प्रतापजी सरनाईक साहेब आणि आमचं युवा नेतृत्व पूर्वेजी सरनाईक साहेब आहेत मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती करायची आहे की साहेब दरवर्षी आपण हा कार्यक्रम करतो प्रत्येक वर्षी गर्दी वाढत जाते तर मला वाटतं जे साहेबांनी हे लता मंगेशकर नाट्यगृह बनवलं त्याच्या व्यतिरिक्त अजून एक कुठेतरी नाट्यगृह जास्त मोठ्या प्रमाणात बनावं कारण तिथे आमच्यासारखे एक शैक्षणिक कार्यक्रम घेता गे, यावे आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला विविध विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता यावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो एके ठिकाणी आरोप करताना आमदार काय राजकारणामध्ये होत असतात पण मीराबाईंदरची जनता ही एवढी सुज्ञ आहे की त्यांनी तिन्ही वेळेस आमदार प्रताप सरनाईक साहेबांना भरघोस मताने निवडून दिले आपण बघत असाल बाकीच्या आता मी कोणाचे वैयक्तिक नाव घेणार नाही पण बाकीचे इतर आमदार हे एक एक एकदाच एक एक निवडून आलेले आहेत पण सरनाईक साहेबांना गेली पंधरा वर्ष मीराबाईंदरच्या जनतेने जे प्रेम दिले हे प्रेम पुढे असत ते देत राहतील याच्यावरती मला विश्वास आहे वर्षी आम्ही गुणगौरव हा दहावी बारावीच्या पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला होता प्रमुख पाहुणे माननीय आमचे लाडके आमदार प्रताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली युवासेना कार्याध्यक्ष प्रताप यांनी हा कार्यक्रम योजला होता आणि या कार्यक्रमाला हा कार्यक्रम भव्य दिव्य रीतीने पार पाडणं विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणं हा कार्यक्रम भव्य दिव्य रीतीने पार पाडणं हे आम्ही शिवसेनेच्या वतीने व युवासेनेच्या वतीने आम्ही आमचं कर्तव्य मानतो आणि ह्या कार्यक्रमाला भव्य दिव्य अशा या कार्यक्रमाला खूप संख्येने विद्यार्थी हाजीर होते आणि असा हा कार्यक्रम आमचा आमचा फार सुंदर प्रमाणे पार पडला गेला

बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनल ला करा लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा नमस्कार जय महाराष्ट्र